नमस्कार. आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आहे.
हो.
तर त्यानिमित्ताने आपल्याकडे आदिवासी निसर्ग, संस्कृती आणि जीवनशैली यावर आधारित काही माहिती आहे. यातून आपण आदिवासी समाजाची ओळख, त्यांच्या परंपरा आणि आजच्या दिवसाचं महत्त्व काय आहे हे थोडं समजून घेऊया. काय वाटतं, सुरुवात कुठून करायची?
अगदी. सुरुवात करूया संयुक्त राष्ट्रांच्या घोषणेपासून. म्हणजे 1994 साली हा दिवस जाहीर झाला. पण हा केवळ एक दिवस नाही.
बरोबर.
यामागे स्पष्ट उद्देश होता की आदिवासी लोकांचे हक्क, त्यांच्या जमिनी, त्यांची संसाधनं आणि मुख्य म्हणजे त्यांची संस्कृती, भाषा यांचं संरक्षण झालं पाहिजे.
आणि भारतात तर हा इतिहास खूप जुना आहे, नाही का? हजारो वर्षांचा.
हो ना, हजारो वर्षांचा वारसा आहे आणि त्यांची जी निसर्गाशी जवळीक आहे ना, ती खरंच खूप महत्वाची आहे.
त्यांच्या जीवनशैलीबद्दल काय दिलं या माहितीत? ते निसर्गाच्या जवळ राहतात, म्हणजे डोंगराळ किंवा जंगली भागात.
हो, ते तर आहेच. पण त्यांचं जगणं म्हणजे पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहे. शेती, जंगलातून मिळणाऱ्या गोष्टी, मासेमारी, शिकार आणि हस्तकलासुद्धा.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे ते निसर्गाला फक्त वापरत नाहीत, तर देव मानतात. त्याच्याशी एक प्रकारचा सुसंवाद साधून जगतात.
म्हणजे ते निसर्गाचे सहकारी आहेत असं म्हणायला हरकत नाही.
अगदी, अगदी तसंच. माहितीत उल्लेख आहे त्यांच्या शेतीच्या पद्धतींचा, फिरती शेती किंवा मिश्र पिकं घेणं, जेणेकरून जमिनीला कमीत कमी इजा पोचेल. जंगलातून काही घेताना सुद्धा, मध असेल किंवा औषधी वनस्पती, ते काळजी घेतात की निसर्गाचं संतुलन बिघडू नये.
म्हणजे गरजेपुरतंच घेणं.
बरोबर. शिकार किंवा मासेमारी सुद्धा गरजेपुरतीच. हे फक्त पोट भरणं नाही, तर निसर्गाप्रती एक जबाबदारीची भावना आहे त्यांच्यात.
हे खूपच महत्वाचं आहे. अच्छा, मग त्यांच्या वेशभूषेबद्दल आणि खाण्यापिण्याबद्दल काय? त्यातही या निसर्गाचा प्रभाव दिसतो?
नक्कीच दिसतो, अगदी स्पष्टपणे. पुरुषांचा पोशाख साधा असतो, धोतर, पंचा वगैरे, कामाला सोयीचा. पण स्त्रियांच्या वेशभूषेत, त्यांच्या साड्यांमध्ये रंगीबेरंगीपणा असतो, मोठे चांदीचे दागिने असतात.
हो, ते दागिने खूप वैशिष्ट्यपूर्ण असतात त्यांचे.
हो ना, आणि त्यावर अनेकदा निसर्गातले आकार असतात, पानं, फुलं, प्राणी. कपड्यांवरचं नक्षीकाम सुद्धा नैसर्गिक रंगांनी किंवा हाताने केलेलं विणकाम असतं. हे सगळं त्यांचं निसर्गाशी असलेलं नातं दाखवतं.
आणि खाण्यापिण्याचं काय? उल्लेख आहे की स्थानिक धान्य, कंदमुळं खातात, पण काही खास पद्धती नमूद केल्या आहेत का?
हो, काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत, जसं की नाचणी, बाजरी, मका, वरी अशी भरड धान्य जास्त वापरतात.
कारण ती नैसर्गिकरित्या चांगली येतात तिथे.
बरोबर, कमी पाण्यात. आणि रानभाज्या, फळं, कंदमुळं तर थेट जंगलातूनच. महत्वाचं म्हणजे अन्न बनवण्याची पद्धत पण नैसर्गिक असते.
म्हणजे कशी?
म्हणजे धान्य जात्यावर दळणं, भाज्या किंवा मांस मातीच्या भांड्यात शिजवणं किंवा कधीकधी पानांमध्ये गुंडाळून निखाऱ्यावर भाजणं.
अच्छा.
याने पौष्टिकता टिकून राहते आणि निसर्गाची हानी कमी होते.
चवीसाठी सुद्धा नैसर्गिक मसाले, वनस्पती वापरतात.
खरंच की, म्हणजे सगळंच किती निसर्गाला धरून आहे. आता त्यांच्या परंपरा, सण, उत्सव याबद्दल काय माहिती आहे? ऋतूनुसार बदलतात असं म्हटलंय.
हो, त्यांचे बहुतेक सण शेती आणि निसर्गाच्या चक्राशी जोडलेले आहेत. पीक पेरणीच्या आधी भूमीची पूजा करतात. पीक काढल्यावर नवाखाईसारखे उत्सव असतात, म्हणजे नवीन आलेल्या धान्याचा नैवेद्य दाखवून एकत्र जेवतात. पावसाळ्याचं स्वागत करण्यासाठी खास विधी असतात.
आणि संगीत, नृत्य यांचं खूप महत्व आहे त्यांच्यात, नाही का?
खूप जास्त. ढोल, पावरी, तारपा, मृदंग अशी पारंपरिक वाद्य वाजवून ते एकत्र नाचतात. गोंधळ, तारपा नृत्य किंवा गरब्यासारखे वर्तुळाकार नृत्य असतात. ही फक्त करमणूक नाहीये, समाज एकत्र येतो या निमित्ताने, त्यांच्या संस्कृतीचं दर्शन घडतं. अनेकदा त्यांच्या नृत्यात प्राणी पक्ष्यांच्या हालचालींची नक्कल पण असते.
म्हणजे सगळंच राहणीमान, खाणंपिणं, सणवार, कला, सगळं काही निसर्गाशी जोडलेलं आहे. तर मग या सगळ्या माहितीचा अर्थ काय काढायचा? आदिवासी दिवसाचं महत्त्व काय असं वाटतं?
मला वाटतं या माहितीचा गाभा हाच आहे की आदिवासी जीवनशैली ही फक्त एक संस्कृती नाहीये, तर ती जगण्याची एक टिकाऊ, शाश्वत पद्धत आहे. निसर्गाशी भांडण्याऐवजी त्याच्यासोबत जुळवून घेऊन कसं चांगलं जगता येतं याचं ते उत्तम उदाहरण आहेत. त्यामुळे हा दिवस साजरा करणं म्हणजे फक्त त्यांच्या हक्कांसाठी बोलणं नाही, तर त्यांच्या या ज्ञानाचा आणि जीवनशैलीचा आदर करणं आहे.
म्हणजे त्यांच्या संस्कृतीचं जतन करणं हे एका अर्थी निसर्गाशी सुसंवाद साधणाऱ्या एका दृष्टिकोनाचं जतन करण्यासारखं आहे.
अगदी बरोबर. हाच महत्वाचा मुद्दा आहे.
खरं आहे. त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे आपल्याला. पण एक विचार येतो मनात. आज आपण तंत्रज्ञान आणि विकासाच्या मागे धावताना निसर्गापासून कितीतरी दूर चाललो आहोत. मग या आदिवासी समाजाच्या निसर्गासोबतच्या सहज नात्यातून आपण नक्की कोणती मूल्य घेऊ शकतो आणि ती आपल्या रोजच्या जीवनात कशी आणू शकतो, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे नक्कीच.